ऐका, ऐका, ऐका.
सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित असलेले गुरुजन वर्ग, ज्ञानपुष्पाची बाग फुले, ज्ञानपुष्पाची बाग फुले, तेच घडतात खरे मुले, तेच घडतात खरे मुले, असे गुरुजन वर्ग आपल्याला एवढ्या कोरोना महामारीमधून आपल्याला लाभलेले आहे. ते तेवढा आपल्याला आनंद आहे आणि म्हणून आपण याला आनंद साजरा करता आलेला आहे. त्याच्यानंतर स्नेहसंमेलनाचा सुखद सोहळा, स्नेहसंमेलनाचा सुखद सोहळा जमला माझी विद्यार्थ्यांचा मेळावा, जमला माझ्या विद्यार्थ्यांचा मेळावा, अशा माझ्या बंधू भगिनींना माझा नमस्कार. आणि जर विचार केला तर ज्यावेळेस आपण ह्या इथे आल्यानंतर मला तर वाटतं की जेव्हापासून 30 वर्षापासून किंवा 31 वर्ष रनिंग चालू आहे आणि तारीख पण छान निवडलेली आहे, 13, एक इकडे आणला का 13 होतो, एक तिकडे नेला का 31 होतो, एवढी छान तारीख पण निवडलेली आहे. आणि त्याच्यानंतर मला नाही वाटत मी ह्या इथे ह्या प्रांगणात कधी आली आणि इकडे गेट झाला हा तर मुळीच माहित नव्हता, आजच मला माहिती झालं. आणि एक अजून मी तुम्हाला सांगते, जगात जग, जगात जग, अनेक जग, जगामध्ये भारत देश, भारत देशामध्ये अनेक राष्ट्र, राष्ट्रामध्ये महाराष्ट्र राष्ट्र, महाराष्ट्र राष्ट्रामध्ये अनेक जिल्हे, जिल्ह्यामध्ये नाशिक जिल्हा, नाशिक जिल्ह्यामध्ये अनेक तालुके, तालुक्यामध्ये सटाणा तालुका आणि सटाणा तालुक्यामध्ये अनेक गावे, गावामध्ये नामपूर गाव, नामपूर गावामध्ये आहे श्री रामाचं मंदिर, रामाच्या मंदिरावर आहे सोन्याचा कळस. माझ्या बंधू भगिनींनी कार्यक्रमाला यायचा नाही केला, हा माझ्यासाठी आनंद आहे. आणि हे आपल्याला आठवणी तर सगळ्यांना माहिती आहे, ते सांगण्यापेक्षा एक सांगते की आपल्या घरामध्ये आई वडील हे खरंच आपण त्यांना मानलं पाहिजे. मी एक म्हणते की पत्नीलाही नावं ठेवू नये आणि आईलाही नावं ठेवू नये. म्हणूनच संत कबीर ने कहा है, नारी की निंदा मत करो, नारी की निंदा मत करो, नारी है रतन की खान, नारी है रतन की खान, उसी की गोद में जन्मे रामकृष्ण और हनुमान. आणि आता मला हे सगळं जर माझ्या पाठीमागे आहे, तसं माझ्या मिस्टरांची साथ आहे. त्यांनी कुठल्याही कार्यक्रमाला जर न्यायचं असलं तर ते मला बरोबर नेतात. मी तर म्हणते आजपर्यंत माझ्या डिक्शनरीमध्ये असा अधिकारी मी पाहिलाच नाही पत्नीला घेऊन फिरणारा, तर ते माझ्या नशिबामध्ये आहे असं मी म्हणेल. आणि त्याच्यामुळे मला प्रत्येक ठिकाणी ते नेत असतात आणि त्यांची मला बाजू भक्कम असल्यामुळे आणि त्यांनी माझ्यातले गुण हेरल्यामुळे मला ही आजची संधी मिळालेली आहे. अशा बच्छाव साहेबांनी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा दिल्या आहे, गुरुजनांना नमस्कार सांगितलेला आहे. आणि तुमचे सगळ्यांचे कॉन्टॅक्ट नंबर मिळवण्यासाठी माझ्या भावाने पण खूप प्रयत्न केला आणि तिथून त्याने पण बरेचसे नंबर आम्हाला दिले आणि म्हणून मी हा कॉन्टॅक्ट, अरे मी माझ्या जर कळवणला इतके कार्यक्रम सासरी सरांबरोबर करू शकते, तर मला कुठेतरी खंत वाटत होती की माझं माहेर का मागे पडलं, माझं माहेरी का कार्यक्रम होऊ नये, कशासाठी, म्हणून माझी इतकी तळमळ. आणि मी सगळ्यांना हा कार्यक्रम बऱ्याच जणांना धमक्या देऊन केलेला आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि हा आजचा योग ओढून आलेला आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि जिथे आपण ज्या शाळेमध्ये शिकलो त्या शाळेचे संस्कार इतके छान होते. सर, तुम्हाला सांगते, खरंच आमची बॅच इतकी सिन्सिअर होती की आमच्या बॅचसारखी परत तुम्हाला बॅचच मिळाली नसेल. ते अजूनही खूपच चांगले आहेत. आता हे जमले सगळेजण खूपच छान होती आणि आजपर्यंत एकही विद्यार्थी किंवा एकही मुलगी आम्हाला आजपर्यंत भेटलेली नाही. अशा पद्धतीने आजचा हा योग खूप छान आणि ज्या बंधूंनी प्रयत्न केले, जे बंधू उपस्थित आहेत, सगळ्यांचे मनापासून आभार. आणि माझ्या भगिनी आज सकाळचा स्वयंपाक करून किंवा रात्री सकाळचा स्वयंपाक करून आलेले आहेत. कारण मी 2 वेळचा स्वयंपाक करून आलेले तेव्हा मला इथे यायला मिळालेले आहे. आणि शेवटी फक्त मी सगळ्यांना एक संदेश सांगते. तो संदेश मी नेहमी सांगत असते आणि तो संदेश मी नेहमीच सांगत असते की अनुभवाची उंची गाठली, अनुभवाची उंची गाठली, वंदन मज करू नका. अनुभवाची उंची गाठली, वंदन मज करू नका. मीच विनवते तुम्हाला, कमी कोणाला लेखू नका. मीच विनवते तुम्हाला, कमी कोणाला लेखू नका. म्हणून मला जे आयोजकांनी 2 मिनिटं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे धन्यवाद. आणि तुम्ही माझं एवढं शांत चित्ताने ऐकून घेतलं, एवढ्या आनंदामध्ये मला प्रतिसाद दिला, त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद.